श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तिसार अध्याय चौतीसाव वीरभद्रा सजीव केले मच्छिंद्रनाथाने त्रिविक गम राजाचा देह सोडला अडभंग कथा जन्म कथा युद्धामध्ये वीरभद्र जळल्यानंतर शंकर शोक करीत बसले ही गोष्ट गोरक्षनाथाच्या लक्षात येतात त्याचे अंतःकरण होऊन गेले त्याने विचार केला की ज्यावेळेस गुरुने मला मला श्रमास तपश्चर्यास बसविले त्यावेळी शंकरांनी मजविषयी विशेष काळजी बाळगली होती व पुष्कळ श्रम घेतले होते माते समान त्यांनी माझा प्रतिपाळ केला असा माझा स्वामी आज पुत्राच्या मरणाने शोक करीत असलेला मी पाहावा हे मला शोभत नाही आणि अयोग्य कर्म मजकळून जाते असा मनात विचार आणून गोरक्षनाथ शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला वीरभद्राचे तुम्हास अतिशय दुःख झाले आहे परंतु जर मला त्यांच्या अस्थि आणून द्याल तर मी वीरभद्रास उठवीन संजीवनी मंत्राच्या युगाने मी त्यास तेथेच उठविले असते पण सर्व राक्षसांच्या मेळ्यात तो जळला असल्यामुळे त्याच्याबरोबर पुन्हा राक्षस उठतील मग वीरभद्राचे हाडे मी ओळखून गोरक्षनाथाजवळ आणले मग गोरक्षनाथाने संजीवनी मंत्र सिद्ध करून वीरभद्रावर भस्मा टाकला वीरभद्र उठून धनुष्य बाणाची चौकशी करू लागला म्हणू लागला की आता राक्षसाचा संवार करून शेवटी गोरक्षनाथही यमपुरीस पाठवून देते तेव्हा शंकराने त्यास म्हटले आता व्यर्थ बोलू नका नंतर त्या संपूर्ण मजकूर निवेदन केला आणि त्याची व गोरक्षनाथाची मैत्री करून दिला इतक्यात वायुचक्री भ्रमात असलेले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण गोरक्षनाथास नमस्कार करून परत पैलासाच गेले मग गोरक्षनाथ हे मच्छिंदनाथचे शरीर घेऊन शिवालयात आला इकडे पी विक्रमराजा मच्छिंद्रनाथ राजविरासात निमग्न झाला होता एके दिवशी तो नित्य नेमाप्रमाणे दर्शनाकरिता शिवालयात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाच्या शरीराचे तुकडे जवळ घेऊन बसलेला दिसतो तेव्हा त्यास ते राजा प्रीतीने भेटला मग राजाने सर्व वृत्तांत विचारलावर गोरक्षनाथाने त्यास झालेला वृत्तांत निवेदन केलं तो ऐकून त्यास तळमळ लागले त्याने गोरक्षनाथास सांगितले की काही दिवस असाच धीर धरून राहा धर्मनाथास राज्यावर बसून मग मी येतो असे सांगून तो राजवटात केला त्याने लागलेच या गोष्टीविषयी प्रधानांचा विचार घेऊन एका सुमुहूर्तावर धर्मनाथास राज्याभिषेक केला त्या उत्सव समयी याचकास विपुल धन देऊन संतुष्ट केले पुढे एक महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिरनाथ शिवालयात ठेवलेले आपल्या देहात गेले इकडे राजवाड्यात राजा सुटण्यास वेळ लागला राणी महालात गेली वाहलून पाहते तो राजाचे शरीर प्रेत होत पडलेले मग तिने मोठा अकांत मांडला इतक्यात धर्मना धावून गेला व प्रधान अधिक्रम मंडळी जमली या बातमीने नगरात एकच आहाकार होऊन गेला विक्रम राजा मरण पावला हृतांत शिवालयामध्ये गोरक्षनाथ होता त्याच लोकांकडून समजला तो ऐकून त्याने संजीवन प्रयोगाने भस्म म्हणून मांस वगैरे जमवाजमव केली तोच मच्छीनाथाने देहात प्रवेश केला व उठून बसला इकडे राजाचे प्रे ने स्मशानात नेऊन तिथे संस्कार झाल्यावर लोक घरोघर गेले रेवती राणीने मात्र मच्छिंदनाथाचा देवालयातून शोध आणविला होता तिचा मुलगा धर्मनाथ यास राजाच्या मनाने अतिशय दुःख झाले त्यास अन्न उदक गोड लागे ना त्यास आपला प्राण नकोसा झाला ते पाहून रेवती मातेने त्यास एकीकडे नेऊन सांगितले की तू व्यथकाशुख करतोस बाळ तुझा पिता मच्छरनाथच होय तोच चिरंजीव आहे तू आता शिवालयात जाऊन त्यास प्रत्यक्ष डोळ्याने पाहू नये मच्छिरनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने रेवती राणीस विचारलं तिने मच्छिरनाथाच्या पर परकाळ प्रवेशाची समग्र वाटा त्यास निवेदन केले ती ऐकून धर्मनाथ लवाय जमानिशी शिवालयात गेला व पाया पडून त्यास पालखीत बसून राजवाड्यात घेऊन आला तो एक वर्षभर तिथे होता नंतर मच्छिंद्रनाथ गुरक्षनाथ चौरंगीनाथ हे तीर्थयात्रे जावयास निघाले त्यासमयी धर्मनाथास दुःख झाले तोही त्यांच्या समागमी तीर्थयात्रे जावयास सिद्ध झाला तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्याची समजूत केली की मी बारा वर्षांनी परत येईन त्यावेळी गोरक्षनाथाकडून तुला दीक्षा देवी व माझं समागमी घेऊन जाईल आता तू रेवतीची सेवा करून आनंदाने राज्य वैभवाचा उपभोग घे अशा रीतीने मच्छिंद्रनाथांनी त्याची समजूत केल्यावर ते तिघे तिथून निघाले ते, ते त्रिवर्ग आता करीत करीत गोदा तटी धामानगरात येऊन पोचले त्या ठिकाणी गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याचे स्मरण झाले त्याने त्या मुलावर झालेला सर्व मजकूर मच्छिरनाथास कळविला मग शेताची जागा लक्षात आणून तिघेजा मानिकाजवळ केले तिथे तो काष्टा समान वास त्याला त्यांनी पाहिला त्याच्या अंगावर वेळ सुद्धा मास नसून हाडाचा सांगाणा मात्र उरला होता व तोंडाने सारखा राम मंत्राचा जप चालला होता त्याचे ते कडक टप पाहून गोरक्षनाथाने तोंडात पोट घातले मी म्हणतो तो, तो हाच मानिक असे त्याने मच्छीनाथास सांगितले मग तिघेजण त्याच्याजवळ गेले व त्याने त्यास तप पूर्ण करावास सांगितले तेव्हा त्याने व त्यास उत्तर दिले की तुम्हाला ही पंचायत कशाला पाहिजे तुम्ही आपले इथून चालू लागा विनाकारण का कोटेही करता त्याने त्यास जे जे विचारावे त्या त्या प्रत्येक प्रश्नाचा उलट जबाब देई ते पाहून मी आता ह्याच व्यक्तीने टाळावर आणतो असे गोरक्षनाथाने म्हटले मग गोरक्षनाथ एकटाच तेथे ते राहून मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली बसले व गोरक्ष काय करतो हे पाहू लागले गोरक्षनाथाने मानिकाजवळ उभे राहून मोठ्याने म्हटले की हा हा तस असा तपस्वी मी अजून पावेत पाहिला नव्हता अशाचा उपदेश घेऊन त्यास गुरु हे सांगले माझे दैव उदयास आले म्हणून मी समजावं नंतर गोरक्षतास बोलला स्वामी मी आपणास गुरु करीत आहे तर आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा हे ऐकून माणिक तास म्हणाल बेट्या एवढा मोठा झालाच तरी अजून तुला अक्कन नाही तू मला गुरु करू पाहतोस त्यापेक्षा तूच का माझा गुरु होईनास त्याचा उलटा जबाबद्या येणारे हे ओळखून गोरक्षनाथने त्याचा प्रश्न केला होता त्याप्रमाणे उत्तर ऐकतं गोरक्षनाथाने त्या जो मंत्रोपदेश केला त्यामुळे तो त्रिकाळ ज्ञानी सोडून गुरक्षनाथाच्या पाया पडला तेव्हा गुरक्षनाथाने शक्तीप्रयोग म्हणतून गोरक्षाने त्या साथी धरून मच्छिनाथाकडे नेले त्याने त्याचा विचित्र स्वभाव होऊन त्याचे नाव अडभंग ठेवले व त्यास नाथ दीक्षा देऊन चौघे मार्गस्थ झाले वाटेत गोरक्षनाथाने अडभंगास सकल विद्यात निपुण केले नंतर तिथे आता करीत बारा वर्षाने प्रयागास आले त्यावेळेस धर्मनाथ राजास पुत्र झाला त्याचे नाव त्रिविक्रम असं ठेवले होते हे चौघी गावात आल्याची बातमी धर्मनाथा समजताच तो त्या समोर जाऊन राजवाड्यात घेऊन गेला धर्मनाथाने आपल्या मुलास राजावर बसून आपण योगदिशा घेण्याचा निश्चय केला माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीय जिला धर्मबीज असे म्हणतात त्या दिवशी गुरक्षनाथाने धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली त्यावेळेस सर्व देव बोलाविले होते नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी केले दर साल, दर साल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा असे देवाणसुद्धा सर्वांनी आपलेशात दर्शविले मग धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची गुरक्षाने त्रिविक्रमा साधना दिली तेव्हा सर्वांच आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्यतेनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करेल त्याच्या घरी दोष दारिद्र्य रूख आदी करून विघ्ने स्वप्नात देखील यावायचे नाहीत त्या पुरुषाचा संसार सुयंत्रित चालेल प्रत्येक लक्ष्मी त्याच्या घरी वास्तव्य करेल याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होईल धर्मनाथ ना धर्मनाथास दीक्षा दिल्यानंतर ते तिघेजण तास घेऊन निघाले त्यांनी तीर्थ फिरत फिरत पद्रिका समाज जाऊन धर्मनाथास शंकराच्या पायावर घातले व त्यास त्याच्या स्वाधीन करून बसविले नंतर बारा वर्षांनी परत येऊ असे सांगून तो तिघेजण करण्यास गेले व मुदत भरताच ते परत पुन्हा पद्रिका समाज गेले मग तिथे मोठ्या थाटाने मावंदे केले मावंद्या करता सर्व देवांना बोलवून आणले होते मावंदे झाल्यावर सर्व देव वर देऊन निघून गेले व मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ चौरंगीनाथ अडभंगनाथ व धर्मनाथ असे जण तीर्थयातच गेले ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून पूर्वी अठ्याऐंशी सहस्र ऋषी उत्पन्न झाले त्याचवेळी जे थोडेसे रेत पृथ्वीवर रेवा नदीच्या तिरी पडले त्यात चमसारा नारायणाने संचार केला तेव्हा पुतळा निर्माण झाला ते मूल सूर्यासारखे दगदीप्रमाण दिसून लागले जन्म होताच त्याने एकसारखा लढण्याचा सपाटा चालविला त्या संधीस सण शाहरुख या नावाचे कुणबी पाणी यास नदीवर गेला होता त्याने ते मूल रेतीत द्रडत पडलेले पाहिले तेव्हा त्याचे ते हृदय कळवळ त्याने त्या मुला उचलून घेतले व घरी नेले आणि देवा तिरी वाळवंटावर पुत मेळायचे वर्तमान स्थिती सांगितले व त्यास तिचे हवाले केले तिने आनंदाने त्या स्नान घालून पाळणा ठेवून पोटच्या मुलाशी जरी निजविले तो रेव तिरी रेवत साप रेवत सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ असे ठेवले त्यास थोडे थोडे समजू लागताच तो काम कराव्यास बापाबरोबर शेतात जाऊ लागला तो बारा वर्षाच्या वयात शेतकीच्या कामात चांगलाच हुशार झाला एके दिवशी रेवणनाथ मोठ्या पहाटेच उठून आपले बैल रानास ताराव्यास नेत होता त्यासमय लख चांदणे पडले होते यामुळे रस्ता साफ दिसत होता इतक्या दत्तात्रयाची स्वारी पुढे येऊन धडकली दत्तात्रयास गिरणार प्रवृत्ती जावयाचे होते त्यांच्या पायात खडावा असून त्यांनी कौपिन्य परिधान केली होती जटा वाढविला असून दाढी मिशी पिंगट वर्णाची होती असा तिने देवांचा अवतार जे दत्तात्रय ते जात असता त्यांची व रेवणनाथाची भेट झाली त्यास पाहताच पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माचे स्मरण झाले मग आपण पूर्वीचे कोण व हल्लीचे कोण व वा कसे वागत आहो याची त्यास रूप लागली तसेच मला आता कोणी ओळखत नाही मी अज्ञानात पडलो असे त्यास ज्ञान होऊन तो स्तब्ध राहिला तेव्हा तू कोण आहेस असे दत्तात्रयने त्यास विचारत त्याने उत्तर दिले तुमच्या देहात तिने देवाचे अंश आहेत त्यात सत्वगुणी तो महापुरुष तो मी असून मला इथे फारच कष्ट भोगावे लागत आहेत तर आता कृपा करून या सनात करावे इतके बोलून त्याने दत्तात्रयाच्या पायावर मस्तक ठेवले त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रयाने आपला वरद असतो त्याच्या मस्तकावर ठेवला नऊ नारायणाच्या अवतारापैकी आज चमसन चमसना नारायणाचा अवतार हो दात्रयासूक होते त्यास दत्तात्रयाने त्या अनुभव का दिला नाही अशी शंका आहे पण त्याचे कारण असे की भक्ती मार्गाकडे प्रवृत्ती झाल्यापासून अनुग्रह देऊन उपयोग नाही यास्तव भक्तीकडे मन लागले म्हणजे ज्ञान व वैराग्य सहज साध्य होते असा मनात विचार करून दत्तात्रेयाने फक्त एका सिद्धीची कला त्यास सांगितली तेव्हा रेवणनाथात परमानंद झाला तो त्याच्या पाया पडून आनंद पाल्यानंतर दत्ता निघून गेले एक सिद्धी प्राप्त झाली त्यावर त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही श्री गुरुदेवदत्त पुढील अध्याय पुढील भागात